प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
बघा, हा रोड शो पनवेल मतदारसंघ, कर्जत आणि उरण असा आम्ही हा रोड शो ठेवलेला आहे. आमचे महास्टार प्रचारक आदित्य ठाकरे साहेब आहेत. एक त्यांनी राऊंड मारल्यानंतर मतदारसंघ जो पनवेल आहे, कर्जत आहे, उरण आहे, खालचा मावळ भाग आहे, जो महाविकास आघाडीचा आता बालेकिल्ला झालेला आहे. ही निवडणूक मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही किती प्रचार केला तरी लोकांनी हातात घेतलेले आहे. रिक्षावाला असो, भाजीवाला असो, घरची जेवण बनवणारी महिला असो, 13 तारीख कधी येतो आणि ज्यांनी जे आश्वासनं दिली होती 10 वर्षामध्ये त्यातला एकही नाही महागाई कमी केली, नाही डिझेल, हे कुठल्या कुठल्या प्रकारचा हे केलं ना. त्यामुळे आम्ही लोक वाट बघतात 13 तारखेची, का 13 तारीख कधी उघडतो आणि मशाल चिन्हावर आम्ही बटन कधी दाबतो, अशी परिस्थिती झालेली आहे. आज आम्ही प्रत्येक गाव, पंचायत समिती वाईज, जिल्हा परिषद वाईज उमेदवार आज ती 2 दिवस पनवेलमध्ये फिरला, आज 2 दिवस उरणमध्ये फिरत आहे. आत्ताच मी न्हाव्याचा दौरा आटपून या पत्रकार परिषद उमेदवार पुढे गेलेला आहे. प्रत्येक गावात उमेदवार पोहोचतोय आणि लोकांचे चेहरे सांगतात. 2 तास उमेदवार गावात झाले, लेट झाल्यानंतर रस्त्यावरचा एकही माणूस, म्हणजे महिला असो, त्यांच्याबरोबर आलेला मुलगा असो, तो उमेदवाराचा स्वागत केल्याशिवाय घरी जात नाही. आणि ते चित्र आम्ही बघतो. एवढे वर्ष राजकारणामध्ये आहे, गावात गेल्यानंतर मतदाराचा चेहरा जो सांगतो तो आज माननीय उद्धव साहेबांच्या मागे उभा आहे, शरद पवारांच्या मागे उभा आहे, काँग्रेसच्या मागे उभा आहे, सोनिया गांधी यांच्या. आणि ही सत्ता पालट ही 100% होणार आहे, हे जनतांनी मनात लोकांनी ठरवलेलं.